प्रत्येक हिंदूंच्या दारापुढे तुळस असते आणि दररोज संध्याकाळी प्रत्येक व्यक्ती तुळशीपुढे दिवा लावतात. परंतु तुळशीपुढे दिवा का लावला जातो, याचे काय महत्त्व आहे, तुळशीपुढे दिवा लावल्याने त्याचे आपल्याला काय फळ मिळते, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. हे सर्व समजून घेण्यासाठी आपण एक कथा ऐकूयात. एकदा देवी सत्यभामाने श्रीकृष्ण भगवंतांना विचारले की प्रभू, तुळशीजवळ दिवा लावल्याने मनुष्याला त्याचे काय फळ मिळते? तुळशीजवळ दररोज दिवा का लावला जातो? तुळशीजवळ दिवा लावण्याचे लावण्याचा काही नियम व विधी आहे का? आणि तुळशीपुढे दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा? तेव्हा श्रीकृष्ण भगवंत म्हणाले, हे देवी, हा प्रश्न विचारून तो संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाचा प्रश्न विचारला आहे. या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुला एक कथा सांगतो. या कथेत तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे आहेत. या कथेत तुळशीजवळ दिवा लावण्याचे काय फळ मिळते याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तसेच ही कथा ऐकल्यानेच मनुष्याला शंभर वर्षांपर्यंत तुळशीजवळ दिवा लावल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. म्हणून ही कथा लक्षपूर्वक ऐक. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. दक्षिणेकडे तुंगभद्रा नावाची एक मोठी नदी आहे. या नदीच्या काठावरच हरिहरपूर म्हणून एक खूप सुंदर नगर होते. त्या नगरामध्ये मनोहर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो खूप विद्वान, चरित्रवान आणि धर्माचे पालन करणारा होता. सर्व शास्त्रांचे त्याला ज्ञान होते. त्याच्या पत्नीला सर्वजण दुराचारी म्हणत असत, कारण ती नावाप्रमाणेच दुराचारी होती. ती नेहमी आपल्या पतीचा अपमान करीत असे. पतीला नेहमी वाईट साईड बोलत असे. त्याला ती खूप त्रास देत असे. त्याच्यासाठी ती कोणतेही काम करीत नसे. ती त्याला जेवायलाही देत नसे. ती तिच्या पतीबरोबर कधीही शयन करीत नसे. ती त्याच्याबरोबर कधीही प्रेमाने वागत नसे. त्याचे मित्र, नातेवाईक आले की त्यांचाही अपमान करून ती त्यांना हकलून लावत असे. परंतु स्वतः खूप नटून थटून राहत असे. नेहमी कामभावनेने उन्मत्त होऊन ती व्यभिचारी स्त्रियांबरोबर फिरत असे आणि इतर पुरुषांबरोबर संबंध ठेवत असे. आपल्या पतीबरोबर तर ती कधीच दोन प्रेमाचे शब्द बोलली नव्हती, परंतु इतर पुरुषांबरोबर तासन तास ती प्रेमाने बोलत असे. परपुरुषांना मोहित करण्यासाठी ती दररोज नटून थटून एका झाडाखाली जाऊन उभी राहत असे आणि परपुरुषांना मोहित करून त्यांच्याबरोबर भोगविलास करीत असे.
एकदा अशीच कामातूर होऊन ती त्या झाडाखाली जाऊन उभी राहिली आणि एखाद्या सुंदर कामातूर पुरुषाची ती वाट पाहू लागली. परंतु संपूर्ण दिवस निघून गेला, पण त्या दिवशी तेथून एकही पुरुष गेला नाही. ही काम भावनेने विव्हळ झाली होती, म्हणून ती खूप विलाप करू लागली, जोरजोरात रडू लागली की असे कसे माझे भाग्य, आज तर मला एकही सुंदर पुरुष मिळाला नाही. मी आता काय करू? माझी काम भावना मी कशी पूर्ण करू? मी कशी शांत होऊ? आजची रात्र मी कशी काय काढू? अशी जोरजोरात ओरडू लागली. बाजूलाच एक जंगल होते. त्या जंगलात एक वाघ होता. तिचे ते रडणे ओरडणे ऐकून शेजारच्या जंगलातील वाघ तेथे आला आणि तिच्यावर झडप घालण्याचा प्रयत्न करू लागला. वाघाला पाहून ती प्रचंड घाबरली. तिला घाम फुटला. ती थरथर कापू लागली. वाघाने तिच्यावर पंजाने हल्ला केला व ती खाली कोसळली. जमिनीवर पडल्यानंतर तिने वाघाला सांगितले, अरे तू इथे का आलास? मी तर येथे माझ्या साजनाला शोधण्या शोधण्यासाठी आले होते. तू मला का मारत आहेस? मला मारून तुला काय मिळेल? मला सोडून दे. त्या दुराचारी व पापी स्त्रीचे असे बोलणे ऐकून वाघ हसायला लागला आणि म्हणाला, तुझ्यासारख्या पापी स्त्रियांचे भक्षण करणेच माझे काम आहे. आज तूच माझे अन्न आहेस आणि तुझ्यासारख्या पापी स्त्रियांना संपवूनच मला मुक्ती मिळेल. त्याशिवाय या शरीरापासून माझी सुटका होऊ शकत नाही. तेव्हा ती पापी स्त्री म्हणाली, तू कोण आहेस आणि कोणत्या कारणाने तुला वाघाचा जन्म मिळाला आणि माझ्यासारख्या स्त्रियांचे भक्षण करून तुला या शरीरापासून मुक्ती कशी मिळेल? त्यावेळी वाघाने सांगितले की माझ्या या वाघाच्या जन्माचा संबंध माझ्या मागील जन्माशी आहे. मागच्या जन्मी मी एका ब्राह्मणाचा पुत्र होतो. मी नदी तटावर बसून खूप यज्ञकार्य करीत असे. मी पापी व दुराचारी व्यक्तींसाठीही पूजा यज्ञ आदी करीत असे, कारण मला त्यांच्याकडून भरपूर धन मिळत असे. तसेच त्या दुष्ट व पापी व्यक्तींच्या घरी मी जेवणही करीत असे. मी धनाच्या लोभानेच मला न येणाऱ्या पूजाही संपूर्ण मंत्र न म्हणता अपूर्ण करीत असे. तसेच ज्या वस्तू दान म्हणून घेऊ नयेत अशा वस्तूही मी दान दान म्हणून घेत असे. मी इतरांकडून धन घेत असे, परंतु ते कधीही परत करीत नसे. अशा प्रकारे पापकर्म करता करता मी वृद्ध झालो, परंतु तरीही माझी धनाची लालसा काही कमी झाली नाही आणि मी हे पापकर्म करीतच राहिलो. आणि एक दिवस धनाच्या लोभाने नदीकाठावर काही धूर्त व दुष्ट ब्राह्मणांबरोबर मिळून मी अनेक लोकांना फसविले. खोटे मंत्र सांगून कोणताही पूजाविधी न करता मी देवी देवतांचे पूजन केले आणि खूप धन दान म्हणून मिळवले. त्याच ठिकाणी एक आजारी कुत्रा आला. त्याने माझ्या पायाला चावा घेतला आणि मी बेशुद्ध होऊन खाली पडलो आणि त्यातच मी गतप्राण झालो.
यमदूत मला यमदेवांकडे घेऊन गेले आणि चित्रगुप्ताने माझा सर्व कर्मांचा हिशोब यमराजांपुढे मांडला. मी किती पापी आहे, मी कसे लोकांना फसविले, खोटे पाखंड मांडून कसे पूजापाठ करीत राहिलो, हा सर्व इतिवृत्तांत चित्रगुप्ताने यमराजांपुढे मांडला. या सर्व पापांचे फळ म्हणून मला नरकाच्या अग्नीत टाकले गेले. अनेक वर्षांपर्यंत नरक यातना भोगल्यानंतर मला हे वाघाचे शरीर मिळाले आणि मी या जंगलात वास्तव्य करू लागलो. परंतु पूर्वजन्माची पापा वा पापांची मला आठवण असल्याकारणाने मी कधीही कोणत्याही साधू संत व सज्जन व्यक्तींचे भक्षण करीत नाही. फक्त पापी, दुराचारी आणि तुझ्यासारख्या व्यभिचारी स्त्रियांचे मी भक्षण करतो, म्हणजे मला माझ्या पापांपासून मुक्ती मिळेल. अशा प्रकारे त्या वाघाने त्या पापी स्त्रीला संपूर्ण जीवन प्रवास कथन केला आणि तिला सांगितले की तुझ्या वर्तनावरून लगेचच लक्षात येत आहे की तू किती पापी, दुष्ट व व्यभिचारी स्त्री आहेस, म्हणून आज तू माझे भक्ष्य अवश्य बनशील. असे म्हणून त्या वाघाने एका झडपेत तिला मारून टाकले आणि तिचे भक्षण केले. तिचा प्राण यमदूतांनी यम यमदेवांपुढे आणला आणि तिच्या सर्व पापकर्मांचा पाढा ऐकवला. तिच्या पापांचा हिशोब पाहून यमराजांनी तिला अग्निकुंडात टाकायला सांगितले. त्यानंतर तिला अनेक वेगवेगळ्या नरकात नरक यातना भोगाव्या लागल्या. अनेक वर्ष नरक यातना भोगल्यानंतर तिचा जन्म पुन्हा पृथ्वी लोकात एका चांडाळाच्या घरी झाला. तेथेही तिचे पापकर्म चालूच राहिले. तेथेही ती पापी पुरुषांबरोबर व्यभिचार करू लागली. काही काळानंतर तिला तिच्या पापांची शिक्षा मिळाली. तिला कुष्ठरोग झाला. तिला असह्य पीडा होऊ लागली. तिचे संपूर्ण शरीर लाही लाही करू लागले. ती खूपच खचून गेली. दुःखाने आणि त्रासाने ती खूप खचली. मग एक दिवस एखाद्या तीर्थात स्नान करावे या हेतूने ती एका तीर्थस्थळावर गेली. तेथेच ती एका आश्रमाच्या बाहेर राहू लागली. त्या आश्रमाच्या बाहेरच एक तुळशीचे वृंदावन होते. संध्याकाळी सर्व स्त्रिया त्या तुळशीजवळ दिवा लावत असत. त्यांना पाहून एक दिवस तिनेही तुळशीजवळ दिवा लावला आणि त्याच रात्री तिचा मृत्यू झाला. लगेचच यमदूत तेथे प्रकट झाले आणि तिचे प्राण बांधून घेऊन जाऊ लागले. त्याच वेळी तेथे श्रीहरी विष्णू भगवंतांचे दूत प्रगट झाले आणि त्यांनी यमदूतांना रोखले व म्हणू लागले की हे यमदूतांनो, थांबा, या स्त्रीला सोडून द्या. कोणाच्या आदेशावरून तुम्ही तिला घेऊन जात आहात? ही स्त्री नरकात जाऊ शकत नाही. तेव्हा यमदूत म्हणाले की आम्ही तर यमराजांच्या आदेशावरूनच या स्त्रीला घेऊन जात आहोत.
ही स्त्री खूप पापी, दुष्ट व दुराचारी आहे. तुम्ही आम्हाला का रोखत आहात? त्यावेळी श्री श्रीहरी विष्णू भगवंतांचे दूत म्हणाले की ही स्त्री तर श्रीहरी विष्णू भगवंतांची परमभक्त आहे. ही नरकात जाण्यास योग्य नाही. या स्त्रीने आज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला आहे, म्हणूनच या स्त्रीच्या सर्व पापांचा अंत झाला आहे. म्हणून ही नरकात नाही तर स्वर्गात जाण्यास योग्य आहे. श्रीहरी विष्णू भगवंतांच्या गणांचे बोलणे ऐकून यमदूतांनी त्या स्त्रीला तेथेच सोडून दिले व ते तेथून निघून गेले. श्रीहरी विष्णू भगवंतांच्या गणांनी त्या स्त्रीला एका दिव्य विमानात बसवले व तिला स्वर्गलोकात घेऊन गेले. श्रीकृष्ण भगवंत देवी सत्यभामाला म्हणाले, हे देवी, अशा प्रकारे फक्त एकदाच तुळशीपुढे दिवा लावला तरीही व्यक्तीच्या संपूर्ण पापकर्मांचा अंत होतो, त्याची सर्व पापे नष्ट होतात. जी स्त्री नित्यनियमितपणे संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावते ती स्त्री सौभाग्याची प्राप्ती करते. तिच्या पूर्वजन्मातील सर्व पापांचा अंत होऊन तिला सुख समृद्धीची प्राप्ती होते. दररोज तुळशीजवळ दिवा लावताना ओम तुलसी देवे च विद्महे विष्णू प्रियाये च धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम तुलसी देवे च विद्महे विष्णू प्रियाये च धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. श्रीकृष्ण भगवंत म्हणतात की हजारो अमृताच्या कुंभांनी जरी श्रीहरी विष्णू भगवंतांचा अभिषेक केला तरीही ते इतके प्रसन्न होत नाहीत जितके प्रसन्न ते एका तुळशीच्या पानाने होतात. फक्त एक तुळशीचे पानही श्रीहरी विष्णू भगवंतांना अर्पण केले तर ते आपल्यावर त्यांच्या दयेचा वर्षाव करतात. दहा हजार गायींचे दान केल्याने जे पुण्यफळ प्राप्त होते तेच पुण्यफळ एक तुळशीचे पान दान केल्याने मनुष्याला प्राप्त होते. ज्यांना मृत्यूच्या वेळी तुळशीच्या पानाने जल पाजले जाते त्यांच्या संपूर्ण पापांचा अंत होऊन शेवटी ते वैकुंठ लोकात जातात. ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असते त्याच्या आसपास संपूर्ण सकारात्मक ऊर्जा असते. ती जागा पावन आणि पवित्र असते. ज्या ठिकाणी तुळस असते त्या ठिकाणी कोणतीही वाईट व नकारात्मक ऊर्जा वास करू शकत नाही. म्हणून प्रत्येक हिंदूंच्या दारापुढे तुळस जरूर असावी आणि तुळशीपुढे दररोज संध्याकाळी दिवा जरूर लावावा. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.